नववर्षाच्या सुरुवातीलाच महिलांचा मराठमोळा सण म्हणजे मकर संक्रांत होय. प्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार, आज समर्थ महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. यावर्षी संक्रांतीचा पुण्यकाळ सोमवार 15 जानेवारी 2024 सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील विशेष करून महिलांसाठी नवचैतन्याचा व शुभ दिवस मानला जातो. जानेवारी महिन्यात 14 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांत दिवस साजरा केला जातो. यावर्षी 2024ला मकर संक्रांतीचा कार्यकाल कधी, संक्रांत देवीचे वाहन काय आहे, कशावर बसले आहे, कोणत्या दिशेला जाणार आहे, पुण्यकाळ कोणता, याविषयी काय दान करायचे व कोणते वस्त्र परिधान करावे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत.